नमस्कार मित्रांनो, तर मी आलती बघा इथं गुरु फुटवेअर मध्ये आजीला चप्पल घेण्यासाठी आलती. आजी जायच्या दोन चार दिवसानं म्हणून. तर यांनी बघा इथं बर्थडे म्हणून समजला का लगेच केकच आणला. आणि घरचा कधी करायचा?
चपले दुकान.
हा पांडुदादानी बी घरी घेतलाय, म्हणजे पदरचा केकच नाही ह्यावेळेस.
घरी पांडुदादा घेऊन गेलेत केक. <laughs>
बर्थडे आपला केक सगळ्यांचा आहे का?
तसंच असतंय. आज आजी आजी नर्वसले तरी
काय झालं? आजीला साडी घेऊ दिली नाही म्हणून आजी साडी घ्यायची आहे म्हणती,
आजी मागे लागली सारखी नातीला साडी घ्यायसाठी.
नातीचा बर्थडे करायचा आहे म्हणून. आमच्या काळात नव्हतं बर्थडे.
तुमच्या काळात नव्हतं होय?
हो,
ऐका की, काढा की माझा फोटो आता. जाऊ दे, मी पण दूध देऊन आलो या.
होय.
आता ते आणला केक तर आपला असं.
<laughs> बर बर.
त्यांचा काढा.
हॅपी बर्थडे ताई.
Thank you. उठू का
हा आणा इकडं चालतो.
आणू? तू इथं बस, केक कापायचा तू.
हा काढल्यात, तीन काढल्यात.
आज काय हे येणार आहे का बारामतीवरनं?
हा आल्यात की.
बर बर.
हम्म, आत्ताच इथं होतं, गेलं घरी.
हम्म.
आणू बघा सज्ज झाले केक केक कापण्यासाठी.
कापू का म्हणते?
सक सकाळ जर म्हणले मी केक कापणार आहे,
थांब जरा, जरा थांब जरा.
घसरून पडेल ना केक घेतच कापल.
ती केक वर आहे म्हणून सारखी घसरते.
होय.
यशा
काय काय आमचं पाहिजे एवढं सात नंबर लागतो. फक्त म्हणजे काय थोडं
यशा दोन मिनिटे इकडे सगळी केक कापून असतो, फोटो काढू सगळ्यांना.
काय होतंय?
ए आण. हा नाही नाही नाही, तिला
केक वाट बघतोय हाय ना इथं.
ए ये की आधी आधी का त्यांना जायला परत केक कापूया.
तिला कापायचं आहे.
लय घाई झाली आहे, नको म्हणत होती मी. निम्यात वाटत गेलं तर यश आला पळत घेऊन केक.
ह्यां ह्यांना काम नाही काय लगेचच.
थांब ना, थांब ना, ती म्हणली ना मग कापायचा, उभा राहायचा ना. थांब, चाकू राहू दे हातात असंच.
हा तिच्या तिच्या हातात दे की.
मी देते, मी देते नंतर. ती लावते त्यालाच मध्ये.
नाही, थांब थांब, लावायचं नाही लगेच.
थांब दोन मिनिटं, तूच काप.
थांब म्हणल्यानंतर.
तुम्ही केक कापा, मग परत फोटो घे, आहे का नाही?
हा चालू करा.
कापा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Poonam.
तुम्ही चाल, तुम्ही चाल.
<laughs>
बर
तुमचं हे करू का जाऊ?
लय क्रीम कुठं चालू
बाळून किती बरोबर आपल्याला
प्रेम साथ नका, ह्या अलीकडे चॉकलेट घ्या सगळं तिथे.
धरा तुम्हाला.
खावा, काय नाही होत, धरा. खावा, धरा. थोडं खावा.
धरा.
हम्म, इकडं बघा.
तो फोटो काढायचा.
गेला काय?
अरे वाडा, ए पूजाताई काय चाललंय?
हा. काय नाही तर जेवण वाढ.
कशाचा बेत आहे आज? लगा फोडी दिसली.
बटाट्याची भाजी, मसाले भात, चपाती आणि बाजरीची भाकर आणि पापड पण
अरे बटाटे फोडी रे.
चालतंय,
जेवण करून मित्रांनो आम्ही वाढदिवस साजरा करणार आहे.
तळले.
आता गुरु फुटवेअरच्या दुकानातनं बघा त्यांनी तिथं केक कापला.
तुम्हाला द्यायचं?
ऐका ना, काय लिंबू आहे का?
लिंबू बाबा कशाला रे उतरून टाकायचं काय?
हाय की.
मला लिंबू लागत.
का भूतबीत लागलं?
नाही, लिंबू लागत मला.
आला का एक नंबर देऊ कोणी गेला?
नवरदेव.
ए बावड्या, चल की.
ये की बाबा.
मोबाईल चार्जिंग लावाय गेले ते.
तिकडे बघा जेवायला आली अंकिता, अनुराधा इकडे
प्रियंका ताई या की.
मला लिंबू द्या, लिंबू.
बसली ती.
पापड खायला.
सोमा दादा या.
दे एक पापड कसं लागतं मला.
तिकडं मोबाईल दुसरं लावलं की इथं
प्रियंका ताई.
बरं बरं इथं लावा या.
इथं लागतं.
होय होय हाय लागते, काय अडचण नाही. पूजा ताई मग कसा झाला प्रवास काय?
आव. छान झाला.
सुखाचा.
आज बहिणीला लय मदत करायला लागला या.
मग नको आहे माझ्या बहिणीला मदत करू लागायला. तिथं ठेवा मला.
ओके.
आईला आज तुझी बहीण मदत करते का तुला वाढू लागायला?
कधी करत नाही माझी बहीण मदत.
असं आहे काय?
ती बहीण ही भाऊ नातं कुठं कुठं कुठनं कसं जोडलंय कोणास ठाऊक.
काय नाही, तुला शूटिंग आठवायचं समधी जेवली की
आणलं आणलं म्हणजे भाऊ काय?
फ्रीज मध्ये होती की.
तासभर शूटिंग आहे.
होय.
चांगलं आहे का?
हा, म्हणून दोन घास जास्त खावा.
शंभर कोटी गेला.
आता
हा.
एक
आणि बटी नाही करायचा?
हा.
बटी.
बर्थडे करून तासभर शूटिंग आहे.
हो, बर्थडे करून शूटिंग आहे.
बर्थडे करून तासभर शूटिंग आहे.
आज रात्रभर झोपायचं नाही का?
<laughs> एक दिवस.
झोपायचं. उद्या चार पाच वाजता हलावं लागेल, कारण हे टू व्हीलरवर आलाय.
शंभू कुठे गेला आता? इथंच आहे पण ताटाव नाही.
पाणी कुठे?
आहे की.
माझा तांब्या.
कसं आहे नियोजन बघितलं का?
रगील आहे रगील.
हम्म.
कशाचा काय असं
उद्याच्याला शूटिंग करताना काय एवढं अर्ध तेवढं अर्ध पॅन्ट फाटूच तर नाही, टेन्शन नाही, कारण माल
<laughs>
बरं पॅन्टच, बरं
रान आहे.
नाही नाही, मी सग सगळ्यात सगळ्यात लवकर उद्या सकाळी आंघोळ आपली असणार
पॅन्टच म्हणला.
हा,
आणि मस्तपैकी मटण घेऊन येणार तुमच्यासाठी.
काय खरं नाही आता. उद्या कर.
उद्याच्याला
झाडून बेत
पण ही चिकन पण बटाट्यासारखं वाटतंय.
उद्या शूटिंग मध्ये मटन पण
चिकन.
लागा बटाट्याच्या पुडी आहे ते चिकन आठवा लागले काय तुला पौर्णिमेच?
ऐका की, बरं झालं पूनम ताई हे अंधारात दिलंय. थोडक्यात की मटण जास्त शिजवलं एवढं फील घेऊन खायचं, कारण की मसाला एवढा टेस्ट आहे ह्यामध्ये घरचा नाही, त्यामुळं तसं फील आलंय मटणासारखं.
होय होय.
खरंच म्हणे
लगा लगा प्रियांका ताईला बसू दे की आमच्या.
हे दोन जेवण करून घे घेऊन.
प्रियंका काय नाही हो का, व रानातली वस्तू भीती वाटत होती ना, प्रियंका आली आता भीती वाटणार नाही.
खरंच म्हणते कढईत असतंय का कुठं मटण?
<laughs>
ओ खरंच म्हणते गुरु पोरवेनेच मटण केलंय.
नाही नाही,
बटाट्याची भाजी.
नाही नाही, बटाट्याचे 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 चट.
बटाट्याची भाजी आहे मस्तपैकी, अडचण नाही. तर मित्रांनो या आता मी पण जेवतो आणि आता
आम्हाला लय उशिरा जेवायची सवय नाही, त्यामुळे आम्ही केक राहिला तर फ्रीज मध्ये ठेवून उद्या सकाळ सकाळ खाणार.
आज आयो
अरे जेवा रे, पोट भरून जेवा. आला का काय वाढले का नाही ताटात माझ्या? हाय हाय हाय, वाढले वाढले.
खावा.
आणि काय सोडून ठेवलंय घ्या की.
हा होय का? इथं आधीच ध्यान आहे बरं, माझं ध्यान नाही.
मला भाकर दि काय.
भाकरच दिली तुला.
चपाती आहे का?
फोडणीचा भात पण आहे, चपाती पण आहे.
मी काय म्हणलं तुम्ही ऐकलं नाही.
काय?
प्रियंका आली ती संध्याकाळ आधार भेटला का तुम्हाला आता?
होय होय.
आहोत काय
आजार आजार
हा
बे बेत होता तुम्ही कळा
आजार काय?
आधार भेटला एकाला दोघी झाले हो.
आधार हो. त्यांना प्रवासामुळे कटाळ्या त्या पण त्याचा
ना बे.
आणि दोन दोन्ही दोघी बी दोघी बिन ताकतीन ज्या माहिती
तरी पण करू लागितलं त्यांनी.
हम्म.
कोण माझी बरी आहे काय त्या प्रियंका ताईच्या अंगात हाय. मी म्हणते काय खाते ते का नाही ते काय घरात
आ ते पीठ मळायला काय केलं त्यांनी माहिती आहे वहिनीने? हाताने पीठ मळतो का नाही सगळं असं
होय, लय वाकडं लावायचं.
सगळं पिठावर.
लय वाकडं लावायचा.
बाप जाईल आहे का नाही?
बरं म्हणलं नाही बसली त्या टक टक ते मग बघते तिकडनं.
काय तर जसं येतंय तसं केलं. एखाद्याच म्हणलं असतं मी मळतो राहू द्या सोडा, तसं नाही, वाकडं लावायचं.
हम्म आस
आता बोला, आता बोला.
एक दोन चपात्या काय नाही
गीतूला पण वाढून
इकडे
होत एवढा गोळा.
ते अंगात अवसान आहे तेवढं ते दाबते, काय करावं मग?
आणा, मी कांदा
हम्म.
आता मस्त बर्थडे बनवायचा.
बनवायचा
हम्म.
प्रियंका एक काहीतरी विशेष करून दाखवणार.
बर्थडेला एक आपण बर्थडे गर्ल बी बनवू.
आईच्या गावात तुम्ही राहते, साऊंडचं ध्यान केलं असतं, साऊंड आणला असतं ना वाजवायला.
काय का की
आवा ते फुकाट येतो म्हणलं होतं ते डॉल्बीवालं, आम्ही नको म्हणलं.
मोठं डॉल बिवाला येतो म्हणलं फुकाट.
का
काय करा म्हणलं उगा.
काय करायचं उगाच धिंगाणा, खाऊ वाटत नाही काय नाही, ते पुन्हा कानात ना आवाज बी निघत नाही.
काय का की
कानात खर्र करतोय असलं.
आपल्या घरच्या घरी आणलं असतं ते किती.
अहो तुमच्या बर्थडे साठी स्पेशल माझी बायको काय त्यांना नवीन करून दाखवणार आहे.
गा गाणं गाणार आहे का?
डान्स वगैरे काहीतरी विशेष करून दाखवणार आहे. हा आणि पूजा सुद्धा विशेष काहीतरी करून दाखवणार आहे तुम्हाला.
हम्म.
ताई घ्या तुम्ही, जेवा. जेवा हो तुम्ही, तुम्ही जेवायच्या आधी.
दोघींनी काहीतरी करावा.
जेवत आहे ताई, जेवा तुम्ही आधी.
जेवा जेवा जेवा.
जेवतोय की आम्ही बी, हा चपाती
अगे की पूजा पुढं करून खा तू.
हा पूजा ताईला कांदा चिरायला लावलाय त्यांना, कांदा चिरायला लावला.
हाती कांदा कापली या. कापा कापा.
ती म्हणते त्या माझ्यासोबत जेवती.
हम्म कांदा चिरते देवी मला लागत टाका एखादा कांदा इकडं.
हा कांदा कापते जेवती का? प्रियंका ताईला दिलंय जेवा म्हणलं ते.
एखादा कांदा टाका मला इकडं.
हे बघा धरा घ्या.
अ द्या हो दादाला कांदा.
अहो पापड पण आहे इथं. प्रियंका ताईला
हम्म
प्रियंका ताई जेवा, जेवती मी.
अहो जेवा की, भूक लागली तुम्हाला हो.
तीन वाजता जेवती काय
बया भाऊजी तुम्ही चेष्टाच लावली त्यांची मागापासून.
तीन वाजता जेवती काय काय म्हणली काय म्हणली ते मला सांग सांग काय म्हणली?
हे अशानं तर त्यांना जेवण जात नाही, अशानं तर त्यांना जेवण जात नाही. अहो तुमच्यासोबत जेवती म्हणलं.
हा हा तसं होय. मला वाटलं तीन तीन वाजता जेवते.
तीन वाजता रातच्या सगळे झोपल्या.
काय करते
हो का पूजा ताई, जेऊ आपण.
हा जेवती कांदा.
त्या बारामती राहून रात्र दिवस एक झालाय, काहीच कळा नाही.
ताट कमी पडली, ताट आणते.
हो का इथं काय
आलती अजून दुसरी राहत होती, गुंतलेली तिकडे.
काय गड्या अवघड. बघितल्या पूजा कशी खाऊन पिऊन गुटगुटे तिकडे दाखवले.
बया.
प्रियंका, हा प्रियंका, अय
अहो वहिनी काय झालं आहे आता?
कांदा रडवतोय.
हा काय म्हणलं उगा लागला रडायला.
कांदा रडवायला.
तुम्ही बी इकडे द्या की चिरायला, त्यांच्याजवळ चिरत बसलाय.
ते नाही रडत, ते रडत, त्याचं डोकं दुखतंय.
हा.
दादा जरा वेगळंच आहे त्या जगात आहे, पण बायकोला समजून घेत होती, ही बायकोला चिडवत होते.
अहो, मला तर काय बी म्हणतात.
कौतुक आहे.
बरं असू द्या, वडा पोट भरून
कुठे आहे वडा? हा, मिरची आणली का त्यात?
ढिलं पडू नका म्हणलं. तर मित्रांनो चालू आहे जेवण, या तुम्ही बी मस्तपैकी सगळ्यांनी जेवायला.
इकडे बघा की शंभूला हे काय पाहिजे काय नाही.
हम्म शंभर आहे मा बाचामध्ये बसला, काय टेन्शन नाही.
काय नाही सगळं ओके मध्ये.
हा सोमा दादाला, पांडू दादाला.
काय नाही, रगेल झार जेवण चालू आहे.
झुंबर पाहुणा.
म्हणून काय ऍक्टिंग कसं करणार तुम्ही?
कसं करायचं ऍक्टिंग? मला नाचा येत नाही, नाचाय सोडून सगळं बोला.
<laughs>
ऍक्टिंग करता ना, रडायची करायची.
कसली ऍक्टिंग हो?
वाढदिवसाचा व्हिडिओ थोड्याच वेळात येत आहे सेपरेट, ते बघायला विसरू नका.
हा हा, विषय नाही त्याचा.